हाय, मी नीलम. आज आपण थ्री लीव्ज हॉटेलमध्ये आलेलो आहोत. इथे पेरेंट्स असोसिएशन कोल्हापूर भाग्यश्री मुळे यांचा जीवन संगीत हा कार्यक्रम आज इथे आयोजित केलेला आहे. तर आपण त्या कार्यक्रमाचा आस्वाद घेऊया. बंद कर केलं ना?
व्यक्ती नाहीच आहे, कारण त्या एक उत्तम गायिका आहेत. त्यांचा तुम्हाला मी सगळा परिचय देईनच आणि आपल्या येणाऱ्या पेरेंट्सवर मी सगळ्यांना टाकलेलाच आहे, कारण तो खूप मोठा परिचय, म्हणजे तो करत मी तुम्हाला सांगत बसले तर आपला आजचा वेळ फुकट जाईल. आजचा प्रोग्राम हा असा आहे की तुम्ही सगळे समजत असाल की या गायिका आहेत, गाण्याचा प्रोग्राम आहे. हो, तसंच आहे. पण आज तबला पेटी, आता मला विचारलं शुभदा त्यांनी तबला पेटी वगैरे काय, तर तसं नाहीये. आज आपण म्हणूनच आम्ही ते लिहिलं होतं की आजचा प्रोग्राम हा अनोखा उपक्रम आहे. तर त्याच्यामध्ये आपण संगीत, जीवन संगीत, तर संगीत हे आपल्याला मनाला प्रत्येकालाच आवडत असतं. ते संगीत आवडत नाही असा कोणीही माणूस आज इथे नाही, जगातच नाही आहे. मग ते संगीत कुठलंही असू दे, ठुमरी असू दे, दादरा असू दे, क्लासिकल असू दे, पॉप असू दे, सगळं, पण कुठले तरी गाणं आपण ऐकलं की आपलं मन शांत होतं. आणि संगीताशिवाय जीवनच नाही असं मी म्हणेन, कारण मी त्याच्यातनं जात असते. तुम्ही पण विचार करा की आपण कधी कधी नाराज झालो तर कुठलं तरी गाणं ऐकलं की आपल्याला रिलॅक्स वाटतं. का वाटतं? की संगीताचा महिमा आहे. म्हणून आजचा जो कार्यक्रम आहे ना हा सगळ्यात वेगळा आहे. भाग्यश्री ताई गाणी पण म्हणणार आहेत आणि जीवन संगीत कसं असतं त्याच्याबद्दल आपल्याला माहिती देतील. आणि हा एक वेगळा उपक्रम आहे, वेगळ्या पद्धतीचा संगीताचा प्रोग्राम आहे. तर आपण तो आता ऐकणारच आहोत. तर तत्पूर्वी भाग्यश्री ताईंचं मी तुम्हाला थोडक्यात
सर्वांना एक विनंती आहे की इथून पुढचे काही तास म्हणा किंवा 1-1.5 तास आपण वेगळ्या सुरांच्या दुनियेमध्ये सफर करून येणार आहोत. पहिली महत्त्वाची गोष्ट ही आहे की इथे हा 1 ते 1.5 तास आपण जे काही अनुभवणार आहोत ते आपण यापूर्वी कधीही अनुभवलेलं नाही. गाणी आपण रोज जरी ऐकत असलो तरी ती फक्त ऐकतो. ती गाणी आपण अनुभूती घेऊन आपल्या आतमध्ये भिनवायची कशी किंवा त्या संगीतातून आपल्याला काय मिळतं आणि ते आपण कसं मिळवायचं हे आपण आता शिकणार आहोत इथे. तर माझी तुम्हाला अशी विनंती आहे की तुम्ही आत्ता मी जे काही इथून पुढे चालू करणार आहे लेक्चर, डेमॉन्स्ट्रेशन, म्युझिक, मस्ती, गप्पा आणि गाणी असं आपण इथे करणार आहोत. तर यासाठी तुम्ही मेंटली प्रिपेअर व्हा आणि शांतपणे डोळे मिटून तुम्ही मी जे काय आता गाणार आहे, म्हणजे सुरुवात ज्या पद्धतीनं करणार आहे ते ऐका. तर मी तुम्हाला असं आवाहन करीन की छानपैकी तुम्ही ताठ बसा, जिथे बसलेले आहात तिथेच तुम्ही फक्त ध्यानावस्था तुम्हाला कशी घेता येईल हे बघा, कम्फर्टेबल बसा आणि डोळे अर्धोन्मिलित ठेवा, कुठेही ताण आणि दाब नको. डोळे मिटून फक्त आवाज आपल्या कानावर कसा पडतोय आणि तो आवाज, तो सूर आपल्या हृदयापर्यंत कसा पोचतोय, तो आपल्या काळजाला हात घालतो, तर ती अनुभूती आपण इथून पुढे घेणार आहोत. तर मी तुम्हाला अशी विनंती करेन की तुम्ही डोळे मिटून शांतपणे त्या सुरांच्या दुनियेमध्ये हरवून जा. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळं मुरुडं विनायकमढं चिंतामणिं थेवरं लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो राञ्जन संस्थितो गणपतिः कुर्यात् सदा मङ्गलम्. कुर्यात् सदा मङ्गलम्. आपण अर्धवट मिटलेल्या डोळ्यांनी हे सूर ऐकलेत, आपल्या अंगावर रोमांच उभे राहिले असतील निश्चितच.
आपण ऐकल्यानंतर आपण आधीचे राहत नाही असं मी मगाशी म्हटलं होतं. तर तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल की हे असं का म्हणतायत, आम्ही तर तेच आहोत. मगाशी इथे येऊन ह्या खुर्चीवर बसलेले आम्ही, आमचे हातपाय, आमचं रूप, आमचे डोळे, नाक, कान काय बदललेत का? तर मला तुम्हाला अगदी खात्रीपूर्वक हे सांगायचं आहे की होय, तुम्ही बदलला आहात. कारण ते जे सूर आहेत त्यांनी तुम्हाला, तुम्ही इथे आलात तिथपर्यंतचं जे तुमचं आयुष्य होतं ते मागे टाकायला मदत केली आहे. तुम्ही इथे आलात तर आता आम्ही पण आलो मीराताईंच्या गाडीतून. त्यावेळेला आम्हाला येताना ट्रॅफिक, खड्डे, रस्ते आणि मध्ये येणारे लोक, असे सिग्नल्स, बसेस, काय आणि काय काय विचारू नका. कोल्हापुरातले रस्ते आणि ट्रॅफिक ह्याबद्दल न बोललेलंच बरं. तर ह्या सगळ्यातून आपण इथे येईपर्यंत अगदी खूपच कसरत करत आलो आहोत. आज सकाळपासून आपण काय काय केलं ते आठवा. इथे यायचं म्हणून आपण आज दिवसभराचा प्लॅन आखला. सकाळपासून आपली जी काही कामं आहेत ती पटापट उरकली. 4 वाजता आपल्याला जायचे ह्या तयारीने आपण इथपर्यंत आलो. इथून गेल्यानंतर काय करायचंय त्याचे विचार मागच्या आत्ताच्या क्षणापर्यंत तुमच्या डोक्यात होते. बायकांच्या डोक्यात आता संध्याकाळी काय करावं बरं, स्वयंपाक काय करावा, कणिक मळलेली आहे का, आता गेल्यावर भात तरी का होईना, कुकर तरी लावावाच लागेल. पुरुषांच्या मनात आता संध्याकाळी इथून गेल्यानंतर ठीक आहे, आपण पुरुषांच्याबद्दल त्यांच्यावरच सोडून देऊ. <laughs> तर इथेपर्यंत येताना आपण अशी कसरत करत आलो आहोत. ते विचार आपल्या डोक्यात इथे बसल्यानंतर सुद्धा होते की नाही सांगा? होते ना? बरोबर बरोबर. पण इथे आपल्याला जे काही 1-1.5 तास अनुभवायचं आहे त्यासाठी त्या विचारांची संगत सोबत आपण कुठेतरी पाठीमागे टाकून मूव्ह ऑन होणं गरजेचं होतं आणि आपल्या मनाची पाटी कोरी ठेवायची गरज होती. का तर आपल्याला इथंच कुठेतरी तुम्हाला मिळतं. कारण संगीत है शक्ती ईश्वर की, संगीत है शक्ती ईश्वर की, हर स्वर में बसे है राम, हर स्वर में बसे है राम, रागी जो सुनाए रागिनी, रोगी को मिले आराम, असं म्हटलं जातं. म्हणूनच आज आपण ओंकाराने सुरुवात करणार आहोत. तर प्रथम नाद ओंकार ह्या अख्ख्या विश्वामध्ये, चराचरामध्ये जो अनाहत नाद प्रथम ऐकला गेला जाणवला, कानावर पडला किंवा मनाला भिडला तो आहे ओंकार. म्हणून ओंकाराला प्रथम नाद असं म्हटलं जातं आणि आपण सगळ्यांनी ओंकार ध्यान करायचं आहे. ओम हा उच्चार अ, उ आणि म ह्या तीन अक्षरांचा मिळून आहे. तर ह्या अक्षरांनी सजलेला जो ओंकार आहे त्याचं पठण असं म्हणतात. म्हणजे आमच्या योगशास्त्रामध्ये सांगितलंय की जशी तेलाची धार असते, पाण्याची नाही, कारण पाण्याची धार खंडित होऊ शकते, थेंब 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 असे पडू शकतात, पण तेलाची धार आपल्याला माहिती आहे कशी पडते, अखंड पडते, एकसारखी पडते आणि एकाच ठिकाणी आपण हलवेपर्यंत ती हलत नाही आणि एकाच ठिकाणी ती पडते. तशी संतत धार तेलाची जशी असते, सततम तैलधारेन अशी ही धार पडत असते, तसाच हा ओंकार आपला उच्चार केला गेला पाहिजे. तसाच खंडित न होता अखंड ओंकाराचा उच्चार आपण करणार आहोत. मी सांगणार आहे आणि तुम्ही म्हणणार आहात. हा तंबोऱ्याचा सुंदर नाद जेव्हा चालू झाला तेव्हा तुमच्या अंगावर रोमांच आले की नाही, तुमचं मन प्रसन्न झालं की नाही? तर त्याच सुराच्या साक्षीनं, तानपुऱ्याच्या साक्षीनं आपण हा ओंकार पठण करणार आहोत. आणि हे ओंकार पठण सुरुवातीला आपण फक्त एका स्वरावर करणार आहोत आणि नंतर सप्त सुरांवरती आपण ओंकार पठण करणार आहोत. त्याला स्वराकार ओंकार असं म्हटलं जातं. आणि ओंकाराचे जे काय फायदे आहेत ते अगणित फायदे आहेत. त्याचे फायदे आणि स्वरांचे फायदे हे डबल डेकर फायदे आपल्याला मिळणार आहेत. त्यामुळे आपण हा ओंकाराचा उच्चार जो आहे तो मिळून करायचा आहे. माझ्या पाठोपाठ तुम्ही करायचा आहे. तुमचा उच्चार हा खंडित व्हायच्या आधी मी पुन्हा सुरू करणार आहे. आणि ओंकाराच्या उच्चारणाने हा सामूहिक उच्चार जो इथे आपण करतो त्यांनी इथलं वातावरण अगदी भारून जाईल ह्याची मला खात्री आहे. मला सुरुवातीलाच आणखी एक गोष्ट सांगायची आहे की हा तानपुऱ्याचा आवाज आधी मनात भरून घ्या. त्या आधार स्वरावर आपण ओंकार पठण करायचं आहे.